मित्रांनो, एक काय माहिती आहे काय, रानात औषध मारतंय की नाही त्याला टोपी वापरतात औषध मारताना. कशी वापरतात सांगतो थांबा. आपले जे झेंडूच्या झाडांच्या मध्ये जे तण दिसायला लागले या तणाला औषध मारायचं होतं, पण औषध मारताना झेंडूच्या झाडावर गेलं तर झाडसुद्धा जळते. त्यावेळेला आपल्याला हे टोपी म्हणजेच औषधाची कॅप म्हणतात, तर हे वापरायचं आहे. नोझलच्या ठिकाणी अशा पद्धतीने फिट होते. तुम्हाला ट्रायलसुद्धा करून दाखवणार आहे. हे बघा शेवया, शेवया नाही तणनाशकाचं औषध आहे. तर ते औषध तयार करून अशा पद्धतीने दोन्ही झाडाच्या मध्ये मारायचं आहे. हे औषध मारताना झाडावर गेलं तर झाडसुद्धा जळते, त्यामुळं नीट सांभाळून मारायला लागते. ते औषध मारायच्या आधी आपण दोन दिवसापूर्वी ट्रायलसुद्धा करून बघितल्या एका सरीला. तर बघा कशा पद्धतीने झाडं तरी एक नंबर आहेत, त्याच्यामधलं तणकाट मात्र वाळले. बघा रिझल्ट कसा आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तेवढं नक्की करा.